बुलढाणा जिल्ह्यात रब्बी हंगामात शेतकऱ्यांची धावपळ, वन्य प्राण्यांचा त्रास कायम. बुलढाणा जिल्ह्यात रब्बी हंगामाची लगबग सुरू झाली असून शेतकऱ्यांनी कर्ज वितरणाची वाट न पाहता गहू, हरभरा आणि मका अशा पिकाची पेरणी सुरू केली आहे. दिवाळीनंतर झालेल्या अवकाळी पावसामुळे हंगाम थोडा उशिरा सुरू झाला असला तरी आता शेतकरी पूर्ण जोमाने शेतात उतरले आहेत. जिल्हा केंद्रीय बँकेच्या नियोजनानुसार यंदाच्या रब्बी हंगामात तब्बल 500 कोटी रुपयाचे कर्ज वितरणाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. शेतकऱ्यांना बियाणे, खते आणि सिंचनासाठी निधीची तातडीची गरज असते. मात्र कर्ज वितरणात होणारा विलंब टाळण्यासाठी अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच्या स्तोत्रावर पिकाची पेरणी सुरू केली आहे. मात्र याच दरम्यान डोंगराळ भागातील शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांचा त्रास सहन करावा लागत आहे. रोही, रानडुक्कर, नीलगाय, तडस हे प्राणी गहू, हरभरा आणि मका पिकाचे मोठे नुकसान करत आहे. शेतकरी वर्गाने वन विभागाकडे प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्याची मागणी केली आहे. खामगाव, संग्रामपूर, मोताळा, चिखली आणि जळगाव जामोद या तालुक्यामध्ये हा प्रश्न अधिक गंभीर आहे. जिल्हा कृषी विभागाने यावर्षी 30,87,000 हेक्टर क्षेत्रावर पेरणीचे उद्दिष्ट ठेवले असून हरभरा 2,00,060 हेक्टर, गहू 78,000 हेक्टर, मका 32,000 आणि ज्वारी 16,000 हेक्टर इतक्या क्षेत्रात पिकाचे घेण्याचे नियोजन आहे. यंदा पावसामुळे जलसाठा मुबलक असल्याने शेतकऱ्यांना रब्बी हंगामात चांगले उत्पन्न मिळेल अशी आशा आहे. एकीकडे शेतकरी पिके घेण्यासाठी उत्साहाने सज्ज झाले आहेत, तर दुसरीकडे वन्य प्राण्यांमुळे त्यांचे नुकसान होऊ नये यासाठी शासनाने पुढाकार घ्यावा अशी मागणी जिल्ह्यातील शेतकरी वर्गातून होत आहे. माहिती आवडल्यास SHEGAON LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा.
माझे नाव संदीप श्रीराम राठोड, राहणार जयरामगड, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. आमची शेती जयरामगड शिवारामध्ये असून जयरामगड शिवारात जेवढ्या शेतकऱ्यांच्या शेती आहेत त्या शेतीचे वन्य प्राण्यांकडून अतोनातपणे नुकसान होत आहे. नुकसान झाल्यामुळे शेतकरी अगदी देशोधडीला लागला असून शेतकऱ्या हा अस्मानी सुलतानी तसेच अतिवृष्टीमुळे आताच कसा तरी सावरून बाहेर निघालेला आहे. त्यात जयरामगड शिवारातील शेतकरी यांनी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकाच्या नंतर दुबार पेरणीमध्ये भाजीपाला पिकाची निवड करून भाजीपाला लागवड केली आहे. भाजीपाला लागवड केल्यानंतरही शेतात जो काही भाजीपाला लागवड केला आहे त्या भाजीपाल्याला वन्य प्राण्यांकडून अतोनातपणे नुकसान होऊन जात असल्यामुळे शेतकरी रात्रंदिवस शेतामध्येच राहतो. रात्रंदिवस शेतामध्ये राहूनसुद्धा वन्य प्राण्यांकडून खूप अतोनात नुकसान होत आहे. शेती डोंगराळ भागाला लागून असून त्यामुळे वन्य प्राण्यांचा खूप त्रास आहे. त्या त्रासामुळे शेतकरी खूप त्रासलेले आहेत. वारंवार वन विभागाला तक्रार देऊनसुद्धा वन विभाग काही याच्याकडे पर्यायी व्यवस्था करत नाही. शेतकऱ्यांची आमची एक कळकळीची विनंती आहे वन विभागाला तसेच शासनाला, त्यांनी डोंगराळ भागाला लागून असलेल्या ठिकाणी तार कंपाऊंड किंवा वाल कंपाऊंड बसवून देण्यात यावे आणि शेतकरी यातून लवकरात लवकर मुक्तता मिळावी ही विनंती सर्व शेतकऱ्यांकडून होत आहे.
माझं नाव राजेश जानकीराम राठोड, राहणार जयरामगड, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी आहे. माझ्या जयरामगड शहरामध्ये माझी जमीन आहे. या जमीन क्षेत्रामध्ये वांगे, टमाटे, मिरची, गवार, भेंडी, चवळी, कांदे यांची लागवड केलेली आहे. तरी आम्हाला वन्य प्राण्याचा एवढा त्रास आहे की आमचे कोणतेही पीक राहत नाही, वन्य प्राणी ठेवत नाही आहे. त्याच्यामुळं आपलं फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि महाराष्ट्र शासन सरकारने यांचा काहीतरी सहानुभूती विचार करावा. आम्ही वारंवार फॉरेस्ट डिपार्टमेंटला तर कंप्लेंट देऊनसुद्धा त्यांचा कोणताच निर्णय झालेला नाही आहे. आमच्या बाजूला वन प्रकल्प आणि डोंगर असल्यामुळं वन्य प्राण्याचा भरपूर त्रास आहे. तरी फॉरेस्ट डिपार्टमेंटने आणि शासनाने बाजूला जे डोंगर भाग आहे त्या डोंगर भागाला वॉल कंपाऊंड किंवा तार कंपाऊंड करून आम्हाला सहकार्य करावं आणि शेतकऱ्याची जी व्यथा आहे, जे नुकसान होत आहे, या नुकसानीचं काहीतरी पर्याय निवडावा आणि आम्हाला त्यांचा काहीतरी सहानुभूती विचार करून शेतकऱ्याचा काहीतरी विचार करावा, अशी आमची फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि शासनाला विनंती आहे.